Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. फलटणमधील एका डॉक्टर तरुणीने तळहातावर कारण देऊन हॉटेलच्या एक रूममध्ये आत्महत्या केली. या प्रकरणात अनेक नवीन खुलासे होत आहेत. या प्रकरणातील मुख्य आरोपी PI Gopal Badne हा 2013 मध्ये सोलापूर शहर पोलीस दलात भरती झाला होता. तो खात्याअंतर्गत परीक्षा देऊन पास झाला होता. दरम्यान तो तेथे शिपाई असताना त्याने जातीवाचक शिवीगाळ करत विनयभंग केल्याची तक्रार त्याच्या विरोधात करण्यात आली होती. या प्रकरणी त्याची चौकशी करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. फलटण येथे डॉक्टर तरुणीने हातावर गोपाळ बदने यांनी अत्याचार केला तर प्रशांत बनकरने शारीरिक व मानसिक छळ केल्याचं लिहून आत्महत्या केली होती. या घटनेनंतर राज्यात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी प्रशांत बनकरला अटक केलाय तर गोपाळ बदने पोलिसांना शरण आलाय. त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रेयसी सोबत लॉजमध्ये सापडलेल्या पतीला पत्नीने लॉज बाहेर काढून भर रस्त्यावर चप्पलने बेदम चोप दिल्याची घटना बेळगावमधील चिकोडी शहरात बस स्थानकापासून जवळ असलेल्या एका लॉजच्या आवारात घडली. सदर घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अविनाश भोसले हा आपल्या प्रेयसी सोबत लॉजमध्ये आला होता. पतीबाबत संशय आल्याने पत्नीने त्याच्यावर पाळत ठेवली. पती प्रेयसीला घेऊन रूम मध्ये गेला असता पतीने रंगेहात पकडलाय. संतापलेल्या पत्नीने पतीची कॉलर धरून चपलेने मारत लॉजमधून रस्त्यावर आणलं. रस्त्यावर आणून पतीला चोप दिला. यावेळी पत्नीच्या वडिलांनी देखील जावयाची चांगली धुलाई केली. पती पत्नीचं भांडण पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला राज्य सरकारकडून दिले जाणारे अनुदान ठरलेल्या उद्देशासाठीच वापरले जाते का, अशी चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीने दिले आहेत. 2 महिन्याच्या आत चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश राज्यात साखर आयुक्तांना देण्यात आले आहेत. शरद पवार अध्यक्ष असलेल्या या संस्थेच्या नियामक मंडळावर उपमुख्यमंत्री अजित पवार, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील आणि जयप्रकाश दांडेगावकर यांचा समावेश आहे. त्यामुळे या चौकशीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आता यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखान्यासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. साखरेची MSP अर्थात किमान बाजार मूल्य वाढवण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. राज्य सरकारच्या ऊस गाळप हंगाम धोरण बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय सरकारकडे शिफारस केल्याची माहिती आहे. दरम्यान सध्या साखरेचा दर 3100 रुपये प्रति क्विंटल आहे. तो 4100 रुपये करण्याची बैठकीत प्रमुख मागणी असल्याचं बोललं जात आहे. तर हा निर्णय झाल्यास त्याचा फायदा साखर उद्योग आणि ऊस उत्पादक शेतकरी यांना होईल. या संदर्भात 20 ऑक्टोबरला राज्य सरकारचे केंद्रीय अन्न व ग्राहक संरक्षण मंत्र्यांना पत्र पाठवण्यात आलंय. त्यामुळे आगामी काळात या निर्णयावर काय पावले उचलली जातात आणि राज्यात लवकरच साखरेच्या दरात वाढ होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. BDD चाळ मोतीलाल नगर पुनर्विकास प्रकल्प, GTB नगर येथील पंजाबी कॉलनी, पत्रा चाळ, अभ्युदय नगर, जोगेश्वरीतील पूनम नगर, आंध्रेतील सरदार वल्लभभाई पटेल नगर, वरळी आदर्श नगर आणि वांद्रे रिक्लेमेशन पुनर्विकास प्रकल्प असे अनेक प्रकल्प अंमलबजावणीच्या किंवा नियोजनाच्या टप्प्यात आहेत. या प्रकल्पांसह विविध प्रकल्पांच्या माध्यमातून राज्यातील घरातील संख्येत सुमारे 10 लाख नवीन घरे जोडली जातील अशी अपेक्षा म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी व्यक्त केली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईतील भाजप मुख्यालयाच्या जागेचा हस्तांतरण व्यवहार, फलटण येथील महिला डॉक्टरांची आत्महत्या आणि पुण्यातील जैन हॉस्टेलच्या जमीन प्रकरणासह पालघरमधील साधू हत्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी मुंबई काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन सावंत यांनी केली आहे. सावंत यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेऊन राज्यातील महायुती सरकारला अनेक सवाल केल्यात. अभिनेता सुशांत सिंह राजपूत मृत्यू प्रकरणात सीबीआयने चौकशी करूनही काहीच निष्पन्न झालं नाही. मात्र बिहार विधानसभेच्या गेल्या निवडणुकीसाठी या प्रकरणाचा राजकीय वापर केला गेला अशी टीकाही यावेळी करण्यात आली आहे.
मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने मुंबई 3.0 अर्थात कर्नाळा, साई, चिरनेर, नवनगर उभारणीसाठी सिडको आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या धर्तीवर भूसंपादन करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी लवकरच धोरण जाहीर केलं जाणार आहे. त्यामध्ये 12.5% किंवा 22.5% असे दोन पर्याय जमीन मालकांना देण्याचा विचार केला जातोय. युनायटेड किंगडमचे पंतप्रधान कीर स्टारमर अलीकडेच भारताच्या दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात भारत युके दरम्यान सुमारे 3884 कोटी रुपयांच्या करारावर स्वाक्षरी झाली. परंतु भारत भेटीनंतर अवघ्या काही दिवसातच स्टारमर तुर्कीच्या दौऱ्यावर गेले आणि भारताच्या विरोधात उभ्या राहणाऱ्या देशासोबत 10.7 अब्ज डॉलर्सचा लष्करी करार केला. यामुळे युके भारताशी डबल गेम खेळतो आहे का, प्रश्न उपस्थित होत आहे. अभिनेते सतीश शहा यांचे 25 ऑक्टोबर रोजी निधन झालं. वयाच्या 74 या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अकाली एक्झिटने चाहते आणि कलाविश्वातील सेलिब्रिटींनाही मोठा धक्का बसलाय. सतीश शहा यांनी निधनाच्या 2 तास आधी सचिन पिळगावकरांना मेसेज केला होता. तर निधनाच्या काही दिवस आधी त्यांनी पत्नीसह सुप्रिया पिळगावकर यांची भेट घेतली होती. त्यामुळे त्यांच्या निधनाने सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर यांना मोठा धक्का बसलाय. आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला आपल्या सुखादुःखात साथ देणारा एक जोडीदार हवा असतो. वयाच्या एका टप्प्यावर पोहोचलो की घरात लग्नाची बोलणी सुरू होती. काही लोकांची लग्न अगदी सहज होतात, मात्र काही लोकांना आपल्या मनासारखा जोडीदार मिळण्यात अनेक अडचणी येतात आणि त्यात बराच वेळ निघून जातो. त्यानंतर व्यक्ती जोडीदाराच्या शोधात अगदी पारखून न घेता लग्नासाठी तयार होते, ज्याचे वाईट परिणाम कधी कधी भविष्यात भोगायला लागतात. असंच काही मध्य प्रदेशातील एका तरुणासोबत घडलंय. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.